शिवसेना माजी नगरसेवक जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्या माध्यमातून प्रभागातील जनतेसाठी नेहमीच विविध उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागातील सुशिक्षित असणारा बेरोजगार तरुण तरुणी हे देखील कुठेतरी चांगल्या जॉबला लागावेत या उद्देशाने ह्यूमन व्हाईस फाउंडेशन व फेथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मेघा प्लेसमेंट ड्राईव्ह एक दिवसीय आयोजन माजी नगरसेवक जगदीश गवते व शुभांगी गवते यांनी आपल्या रामनगर मधील जनसंपर्क कार्यालयात केले होते. या जॉब फेअरच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांना रोजगारीच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच एखाद्या कंपनीत जॉब इंटरव्ह्यू साठी गेले असता कशा पद्धतीने बोलावे याची पूर्ण तयारी कशी असावी यासाठी या तरुणांना या जॉब प्लेसमेंटच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यात आले. या जॉब फेअरमध्ये शिक्षण हे आठवी पासून ते पदवीपर्यंत असणार असून पात्र उमेदवाराला त्यांच्या योग्यतेनुसार जॉब मिळणार असल्याची माहिती माजी नगरसेवक जगदीश गवते यांनी दिली.
आज आपण रामनगर येथे संपूर्ण दिघा विभागासाठी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आपल्या दिघा विभागामध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळे सुशिक्षित बेरोजगार आहेत. अनेक वेळा आम्हाला मुलं येतात, बायोडेटा देऊन जातात की साहेब, आम्हाला थोडं जॉबचं बघा. काही काहींची आर्थिक परिस्थिती बिकट असते, त्यामुळे जॉबची नितांत गरज असते, पण त्यावेळेला आम्ही त्यांना नोकरी देऊ शकत नाही. आमचे जेवढे प्रयत्न असतात ते प्रयत्न आम्ही करतो. काही वेळेला आमचे प्रयत्न तोकडे करतात, परंतु आज फेथ फाउंडेशन आणि आमची संस्था ह्युमन व्हॉइस फाउंडेशन या दोन्ही फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही संयुक्त जॉब फेअर रोजगार मेळावा इथे लावलेला आहे आणि या रोजगार मेळाव्याला दिघा परिसरातील मुलांनी उत्तुंग प्रतिसाद दिलेला. जवळ आतापर्यंत शेकडो मुलं येथे अ, येऊन गेलेली आहेत अ, इथे आणि मुलांनाच समाधान होतंय की त्यांना ज्या क्षेत्रामध्ये नोकरी हवी आहे तर प्रत्येक क्षेत्रातील इथे तज्ज्ञ मंडळी इथे बसलेली आहेत. मुलांना नोकरीच्या आधी इंटरव्ह्यू कसा ब्रेक करायचा किंवा प्रशिक्षण त्यांना जॉबच्या ऐवजी आधी त्यांना प्रशिक्षण सुद्धा ही संस्था देत आहे. त्यामुळे त्यांना पुढे जॉब करणं सोयीस्कर जाईल. त्यांच्या पुढच्या भविष्यामध्ये त्यांना नोकरीला लागल्याच्या नंतर त्यांना प्रमोशन घेणं सुद्धा सोयीस्कर होईल, अशा आम्ही प्लॅनिंगने आज हा जॉब फेअर अरेंज केलेला आहे.
आणि इथे लोकांचा मोठ्या प्रमाणे प्रतिसाद मिळालेला आहे.
यावेळी अनेक बेरोजगार युवक व युवतींनी सहभाग घेत आपली नाव नोंदणी केली. तसेच जगदीश गवते यांचे आभार मानले.
ठीक आहे, नमस्कार सर. गवते साहेब आमचे नगरसेवक तिकडचे, ईश्वरनगरचे. त्यांचा रेफरन्सने आम्ही इथं आलो आहे. अनुभव चांगलाच आहे ते, कारण ते चांगले आदर्श व्यक्ती म्हणून आहे ते.
ते त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. म्हणजे मला कसं पुढे करिअर कसं करायचं आहे ते सगळं सांगितलं.